तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो आपण अं, अर्जुन माग मुलाखत घेतली होती, अं, डोंगरातला वासरू, त्याच दावणीला मित्रांनो आलोय. आ, त्या दावणीला एक अं, जालना जालन्यातनं बैल आलाय मित्रांनो. आणि अं, लखन असू द्या, अर्जुन असू द्या, त्या भागातला बैल आहे. आणि दिसाय पण तुम्ही बघू शकता लखन गतच आहे. आणि मित्रांनो पळ त्याचा खूप छान आहे. पण त्या भागात अं, म्हणतात ना, ह्या त्या भागातली वासर ह्या भागात नाव करायला लागली, पण त्या भागात पण चांगली पळत असते ती, परंतु तिकडे एवढ- तिथे एवढी मैदान नसते ते किंवा तिथे एवढं नाव नसतंय, व्हिडिओ नसतं, तर काय गोष्टी असतात. पण वासरू खूप छान पळते, म्हणजे बैल आहे मित्रांनो. पण अं, दिसाय जरी लहान असला तर पळाय खूप छान चांगला आहे मित्रांनो. बघा लखन सारखा दिसतोय. आणि जरी अं, अं, अंगान जरी बारका असला तर मित्रांनो पळायला खूप छान बैल आहे. आणि खरंच म्हणजे ती बैल, ही बैल शांत, म्हणजे मारणार नाही ते काय नाही आपल्या बैलासारखी, पण पळायला खूप अं, म्हणजे घोड्यागतच पळते ती एक प्रकारे. तर अं, आपण ह्याची माहिती बघूया संपूर्ण. चला तर मित्रांनो बघू शकता, नाव काय याचं? नाव
तुफान तुफान आहे, तुफान.
तुपान्या नाव आहे मित्रांनो, तुपान्या. जिकडे तिकडे नाव आहे वेगळीच.
या. हा.
अं, काय सांगचाल ह्याच्याबद्दल, म्हणजे कुठला आहे वासरू नक्की?
याच्याबद्दल म्हणजे हे मामाच्या नियोजन आणलेलं आहे तो.
बर, पण तुमचं गाव कुठलं?
जालना.
जालना.
जालन्याच्या पलीकडे साठ किलोमीटर.
जालन्याच्या पण पलीकडे साठ किलोमीटर आहे.
हा.
बरं, इकडे यायचे कसं काय, म्हणजे ह्या ही भागात यायचं?
म्हणजे ह्या भागात यायचं म्हणजे आम्हाला बरेच दिवस यायचं होतं, पण आम्हाला गावाकडून यायला जोड भेटेना.
हा. हा.
आणि मग हे मामाच्या न्यायच्या बैलाचा हेडीव आलता.
हा. म्हणजे आपलीच मुलाखत.
तर मग त्या हा आपलीच मुलाखत.
हा. बर.
मग त्याच्याहून आमच्यावर ते फोनवर झालं.
हा.
ते म्हणे या म्हणे, मग ते आम्हाला म्हणे तुमचा उजवीला पळतो का डावीला?
हा.
म्हणलं आपल्यावाला पक्का उजवीच आहे.
बर.
तर म्हणे मग या म्हणे आपल्या बैलाबरोबर सोबत हाणत असले तर.
हा.
हा ना, म्हणलं तुमचे हेडीव टाका.
हा.
त्याचे हेडीव आले आपल्याला, आपले हेडीव टाकले त्याला.
हा. बर.
ते म्हणे मग
कुठल्या खांदी पोहतोय?
उजव्या.
उजवी.
हा.
तिकडे कसं असतं, म्हणजे शर्यत कशी असते तिकडे काय?
तिकडे सेकंद वर झाला आता.
सेकंदवर.
हा.
म्हणजे असे अं, एकच गाडी.
एक एकच गाडा. हा.
घोडा असतो पुढं काय?
नाही, घोडा गिडा काय नाही.
सेकंद म्हणजे एक गाडी पळणार, किती सेकंद येते ती मोजणार, परत दुसरे सेकंद.
एकच गाडी पळणार. हा.
तिकडं लखन बिकन तिकडे तुमच्याकडेच.
लखन ते सगळे आमच्या तिकडे चालतंय ना.
हा बरं, ह्या भागात यायची इच्छा होती परंतु मेळ लागत नव्हता इकडे. बाबा आपल्याला कसं इथं कसं सुविधा ह्यांनी केली का म्हणजे आपली या?
हा. हा. हम्म, हे मामानं न्यायनं केली सुविधा.
हम्म हम्म.
त्याच्या भरोश्यावर आपण इकडे आलो.
बर.
म्हणजे हे म्हणजे हे बैल आणणं म्हणजे त्याच्याच नियोजन चालणार आहे.
होय का?
हा.
म्हणजे त्यांच्या नियोजनात.
हा.
आता तुम्ही इथं सोडून पण जाणार बैल.
हा.
एक म्हणजे एक प्रकारे ह्यांचा विश्वास कसा तुम्हाला म्हणजे पटला लगेच?
त्याच्यावर विश्वास म्हणजे आम्हाला त्याचे सगळे संबंध चांगले वाटले त्याचे.
हा, बोलणं म्हणजे किंवा बरं या तर काय सांगचाल बैलाबद्दल?
हा.
इथं जर काय करू शकतो इथं जर झोपला समजा मैदान या तर मैदान तरी
इथं जर त्याला जर समजा बैल जर पुरला तर तो मैदानच गाजू शकतोय.
हा गुलाल.
हो बोला.
मित्रांनो लखन आणि मला वाटते अं, सुरुवातीला आली त्यावेळेस लोक म्हणजे अं, वाटत नव्हतं की बाबा फलटणच्या मैदानावरती आली लखन, मला वाटतं लखन आणि देवा असेल त्यावेळेस लोक म्हणत नव्हते कुणाला ध्यानात मनात पण नव्हती गाडी ती एक नंबर करेल. आणि पर, परंतु ज्यावेळेस त्यांनी गट काढला आणि त्या गटाचं सेकंद बघितलं अं, त्यावेळेस अनेक लोकांनी म्हणजे ज्यांना नॉलेज आहे यातलं ती म्हणली ही शंभर टक्के गाडी नंबर करणार आणि त्याच गाडी नंबर केला. तसंच ही वासर तिकडची पळती मित्रांनो, म्हणजे आता कसं इथलं इथं ज्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही पळवचाल त्यावेळेसच कळणार किती पळते तिकडं तुमच्या.
हम्म. हा नाही तवरक नाही कळू शकत ना.
हम्म पण तुम्ही अं, तुम्हाला काय वाटतंय तिथं तुमच्या बैलावर काय विश्वास, कसा विश्वास सांगता तुम्ही?
तिथं म्हणजे आमच्या बैलावर त्यानं समजा तो जर का झुपला का त्यानं समजा एकदा जर शेप पाठीवर घेतली तर आम्हाला त्याची बंदी खात्री आहे तो नंबर करतो म्हणून.
हा हा शिफ्टीवर गेली विषय संपला.
हा
बरं आणलं कुठनं तुम्ही? तिथनंच घेतलं?
अं, हे देऊळगाव राजा म्हणून.
बर आता ते चौसा दाताला कसा आहे?
अं, चौसा झालाय आता.
मग तिसरा दात पडलाय.
हा त्याला पंधरा दिवस झाले त्याला.
किती दिवस झालं? हे दिसायला लहान आहे पण लय.
हा लहान आहे दिसायला पण पळायला लई चितर आहे.
हा पळायला किती तिकडं काय काय केलं त्यानं मग?
तिकडं बरेच नंबर केलेले आहेत. ते म्हणजे पहिला दुसरा तिसरा असेच नंबरात राहिलेला आहे तो.
किती म्हणजे किती बक्षीस असतील तरी
तिकडं भरपूर म्हणजे आपल्या तिकडं दहा पंधरा नंबर ठेवू जाईल.
माहिती का? मग तिथं काय भेटतं का नंबर केल्यानंतर काय असते?
हा पैसे
किती असतं बक्षीस काय?
पंधरा हजार पंचवीस हजार वीस हजार.
म्हणजे एक नंबर केला की पंधरा हजार, हा दोन तीन हजार, दोन तीन नंबर केल्यानंतर
हा अं, तरी सात हजार दहा हजार असे भेटायचे.
हा. आणि प्रवेश फी किती असते काय?
परवीस फी आमच्या तिकडे जास्त आहे तरी बी.
किती?
आमच्या तिकडं जर समजा पंचवीस हजार जर बक्षीस ठेवलेलं असलं पहिलं तर ते पंधराशे रुपये फी लावते.
हा हा म्हणजे पंचवीस हजारला पंधराशे.
हा
तर मित्रांनो बघू शकता पंचवीस हजारला पंधराशे म्हणजे ती म्हणजे मैदान जो घेणार त्याला किती फायदा आहे एक प्रकार.
ते त्यालाच फायदा करताना ते ठेवतात ना.
हम्म बर तर मित्रांनो बरं तुमचा आता तुमचा नंबर सांगा, तुमचा तुमच्या नियोजनात पळणार आहे ना?
हा, आपल्या नियोजनात तो पाळणार आहे.
हा नंबर सांगा तुमचा.
हा. माझा नंबर आहे नव्याण्णव सत्तर एक्क्याण्णव सत्त्याण्णव चव्वेचाळीस.
हा नव्याण्णव सत्तर.
एक्क्याण्णव सत्त्याण्णव चव्वेचाळीस.
बर तर मित्रांनो बघू शकता अं, बैल खूप छान पळतो. तिथं काय वाटतं तुम तुम्हाला काय वाटलं म्हणजे तिथं आले?
आता मला ऐका की त्यांनी मला पहिल्यांदा व्हिडिओ पाठवले.
हम्म. हा या साईडला हे बाळा इकडे.
व्हिडिओ वगैरे व्हिडिओ वगैरे मी पाहिले त्याचे.
हा
असा वाटला बरा पळतोय हे ते कसं आहे.
हम्म.
मग म्हणलं ठीक आहे, ह्या काकाचं म्हणजे आमचं बोलणं झालं.
हम्म.
मग ठीक आहे म्हणलं, या बैल घेऊन आपण तीन तारखेचं मैदान करू आपण आपल्या अर्जुन बरोबर.
हा.
मग ठीक आहे बोलले, म्हणले की आम्ही निघतो तिथून.
बर.
ते निघाले आले, परंतु आता कसं तीन तारखेचं मैदान हे कॅन्सल झालं.
बर.
मग आता मग आमचं बोलणं झालं की आता हा आपलं करमाळ्याचं कॅन्सल झालं.
तिकडचं मैदान कॅन्सल झालं. हा. बर.
मग आता बोलणं झालं की आता कसं करायचं.
हम्म.
मग परत म्हणलं की याला दहा तारखेला आपल्याला एक चांगलं मैदान आहे, आपण दहा तारखेला अं, आपण खेळू.
हम्म.
परत ठीक आहे चालेल. मग ते म्हणले की आता आम्ही जातो, बैल इथंच राहू द्या म्हणले तुमच्या नियोजनात, आणि आपण बैल हा आपल्याच नियोजनात ठेवणार आहे.
हम्म. पण तिकड जास्त म्हणजे कसं होतं, त्यांचा बैल आहे. आता बघा, विश्वास कोणावर कोण ठेवत नाही.
हा
आज बैल इथं ठेवून झाली, त्या माणसांबद्दल काय सांगताय?
हा हा. आज आज त्या माणसाने आपल्यावर इतका विश्वास ठेवलाय की आपण म्हणजे काय सांगू शकत नाही.
हा.
कारण की त्यांची आता मी ह्या भैयाला मी बघितलं अं, की तो आल्यापासनं की जेवढं आपण आपल्या घरच्या किंवा आपल्या लेकरावर जेवढं माया लावत नाही की तो त्याची ती उठणार जाणार, ते वैरण टाकणार किंवा त्याला खायला ठेवणार.
हम्म. हम्म. हम्म.
आज त्यानं सकाळी सकाळी स्वतः इथं गरम पाण्याचं घेत पातेलं घेतलं, त्यानं गरम पाण्यानं सगळा बैल धुतला.
हम्म.
म्हणजे इतका तो माया लावतो आणि त्या माणसाने पण आपल्यावर इतका विश्वास ठेवलाय, हे पण आपलं मोठं भाग्य मी समजतो.
हम्म. हम्म.
तुफान
तर बघा, मा- म्हणजे हे या बैलांना प्रेम म्हणजे हे एक प्रकारे इतकं प्रेम केल्याशिवाय मा- माणसाला ज्यावेळेस बैल जवळ येतो माणसाच्या किंवा लगेच हे करतो, तर त्याला माणसाची सवय आहे भरपूर.
हम्म.
काय सांगशील भाई या बैलाबद्दल काय सांगशील या?
भाई स्वभाव तसं खूप छान आहे त्याचा, गरीब आहे एकदम आणि पळायला पण सुद्धा खूप छान आहे.
हम्म. हम्म. बर, काय वाटतंय तुला, गाजवल हा इथं गा- भाग?
हो, त्याला जोडी तसं भेटला तर तो नंबर करू शकतो.
बर.
हा.
म्हणजे व- ह्याच्या मूर्ती जायच नाही.
नाही, मूर्ती लहान आहे पण कीर्तिमान आहे.
हम्म.
हा.
तिथं गाठात अं, ह्याच्यावर कोण पळतो काय?
हा, तिकडं एक बैल होता आमच्या तिकडं, अं, एक देवा होता, त्याच्यानंतर पुन्हा एक मल्हार होता.
हम्म. हम्म.
दोन तीन बैलासोबत आणलेला आहे आम्ही. नाही.
तिथं ते ते एक एकच हा ना, एका एकाच बैलावर जास्त आणता.
हा हा.
नंबर किती म्हणजे क- देवावर जास्त घेतलं का?
याचे देवाबरोबर.
देवावर.
हा.
तर मित्रांनो बघू शकता, कॉन्टॅक्ट साधू शकता. आता ह्यांच्याकडे नियोजन आहे. आणि कसं होतं, अं, ज्याचा बैल पळतोय, त्यांचं म्हणणं आहे ज्याचा बैल पळतोय त्याला बैल देणार. आणि खूप छान पळतोय. आता दहा तारखेच्या मैदानावर बघू आपण.